नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार mango milkshake. Mango milkshake बनवणं खूप सोपं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने मँगो मिल्कशेक बनवला तर मिल्कशेक अतिशय थिक आणि टेस्टी होईल. चला तर मग मँगो मिल्कशेक कसा बनवायचा हे पाहूयात. सर्वात अगोदर आपल्याला मँगो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी एक आंबा वापरत आहे मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी. आपल्याला सर्वात अगोदर आंब्याचे साल काढून घ्यायचेत. एकदम हलक्या हाताने साल काढायचेत. जेव्हा आपल्याला मँगो मिल्कशेक किंवा मँगो ज्यूस बनवायचे असते तेव्हा आपल्याला आंबा घट्ट बघून घ्यायचा आहे. मऊ पडलेला आंबा वापरू नका. घट्ट आंब्यापासून जो मिल्कशेक बनेल तो अतिशय थिक बनेल किंवा घट्ट बनेल. आता आपल्याला आंब्याला उभे काप देऊन घ्यायचे आहेत आणि आंब्याचा गर काढायचा आहे. चाकूने सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा. या पद्धतीने जर तुम्ही गर काढला तर आंब्याचा गर पूर्णपणे निघतो आणि आपला आंबा जास्त वेस्ट जात नाही. अशा पद्धतीने मी आंब्याचा सर्व गर काढून घेते. आपला गर काढून तयार झालेला आहे. या फोडीमधल्या मी थोड्याशा फोडी साईडला ठेवत आहे, त्या आपल्याला मँगो मिल्कशेक बनवल्यानंतर लागणार आहेत. आता आपल्याला या सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्यात. त्यानंतर इथे 4 छोटे चमचे साखर वापरत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. साखर टाकल्यानंतर मी इथे अर्धा वाटी दही टाकून घेत आहे. तुम्हाला जर दही वापरायचे नसेल तर तुम्ही या ठिकाणी दूध वापरू शकता. यानंतर आपल्याला इथे आईस क्यूब किंवा बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. यानंतर 2 इलायची टाकायच्या आहेत. इलायचीमुळे मँगो मिल्कशेकला खूप जास्त छान चव लागते. आता आपल्याला हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपला घरगुती थंडगार मँगो मिल्कशेक थिक असा तयार झालेला आहे. आपल्याला ग्लासमध्ये मँगो मिल्कशेक टाकून घ्यायचा आहे आणि गार्निशिंगसाठी आपण ज्या मँगोच्या बारीक फोडी ठेवल्या होत्या त्या वापरायच्या आहेत. तुम्ही काजू बदाम किंवा पिस्ता हे वापरून सुद्धा गार्निशिंग करू शकता. मँगो मिल्कशेक बनवण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि मँगो मिल्कशेकची मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.